उन्हाळी सुट्टीत फिरण्यासारखी महाराष्ट्रातील 10 पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील सर्वात सुंदर आणि आकर्षक राज्यांपैकी एक आहे, जिथे पर्यटकांची पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तीनही ऋतूमध्ये गर्दी पाहायला मिळते. महाराष्ट्रात उन्हाळ्यातील हवामान साधारणतः गरम व कोरडे स्वरूपाचे असते, जिथे साधारणतः 30 डिग्री सेल्सिअस ते 45 डिग्री सेल्सिअस दरम्यान तापमान असते. तर उन्हाळ्यातील मार्च ते जून या कालावधीत सर्वाधिक तापमान असते आणि याच कारणामुळे महाराष्ट्रातील शाळा, विद्यालये, महाविद्यालये व काही सरकारी कार्यालयांना देखील उन्हाळ्यात सुट्टी असते. अशातच आज आपण उन्हाळी सुट्टीत फिरण्यासारखी महाराष्ट्रातील 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवरील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जे उन्हाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण समजले जाते. उन्हाळ्यात मार्च ते जून या कालावधीत गणपतीपुळे येथील हवामान साधारणतः गरम व आर्द्र स्वरूपाचे असते, जिथले तापमान साधारणतः 25 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते, जिथे उन्हाळ्यातही पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. समुद्रकिनाऱ्यावरील थंड हवा आणि सुंदर नैसर्गिक वातावरण हे येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असते. गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटकांना समुद्री खेळाव्यतिरिक्त सूर्यास्ताचा मनसोक्त आनंद घेता येतो. तसेच गणपतीपुळे येथील प्रसिद्ध गणपती मंदिराला भेट देऊन अनेक जण आध्यात्मिक शांतताही अनुभवत असतात. गणपतीपुळे या ठिकाणाला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी अतिशय योग्य समजला जातो. नंबर 9, चिखलदरा. अमरावती जिल्ह्यातील शांत व सुंदर हिल स्टेशन म्हणून ओळख असलेले चिखलदरा हे ठिकाण उन्हाळ्यात भेट देण्यासाठी अतिशय योग्य पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते, जिथे उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यानचे हवामान सामान्यपणे सौम्य व आनंददायी असते. या काळात इथले तापमान साधारणपणे 20 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. उन्हाळ्यामध्ये इथला हिरवागार डोंगर प्रदेश आणि थंडगार हवा ही इथे येणाऱ्या पर्यटकांचे मन मोहित करून घेते. चिखलदरा येथे उन्हाळ्यात मेळघाट अभयारण्य, पुरोई स्पॉट म्हणजेच पंचबोली, भीमकुंड, देवी पॉइंट अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देता येते. त्यामुळे उन्हाळी सुट्टी घालवण्यासाठी हे एक आदर्श ठिकाण आहे. नंबर 8, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात असलेले एक प्रसिद्ध वन्यजीव अभयारण्य आहे, जिथे उन्हाळ्यातील हवामान मार्च ते जून दरम्यान उष्ण व कोरडे स्वरूपाचे असते, ज्या दरम्यान इथले तापमान साधारणपणे 25 डिग्री सेल्सिअस ते 45 डिग्री सेल्सिअस दरम्यान वाढते. ताडोबा येथे सफारीचा अनुभव घेण्यासाठी उन्हाळा हा उत्तम काळ समजला जातो, जिथे सकाळी आणि संध्याकाळी सफारीच्या वेळेस हवामान थोडे सहनशील असते, परंतु दुपारच्या वेळी उष्णता तीव्र असते. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना वाघ आणि इतर वन्यजीव प्राण्यांचे निरीक्षण करता येते. नंबर 7, अलिबाग. अलिबाग हे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील एक लोकप्रिय समुद्रकिनारा आणि एक पर्यटन स्थळ आहे. उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यान अलिबागचे हवामान उष्ण व आर्द्र स्वरूपाचे असते. या काळात इथले तापमान साधारणतः 25 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते. अलिबाग येथील समुद्रकिनारे, ऐतिहासिक किल्ले आणि निसर्गरम्य ठिकाणे ही इथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. खास करून पर्यटक उन्हाळ्यातील हवामानात समुद्रात पोहणे, वाळूवर चालणे आणि सूर्यास्ताच्या वेळेस सूर्य पाहू शकतात.
अलिबाग येथे आपण अलिबाग बीच, कुलाबा बीच, मुरुड जंजिरा किल्ला अशा अनेक सुंदर ठिकाणांना भेट देऊ शकतो. नंबर 6, नाशिक. नाशिक हे महाराष्ट्रातील एक प्रमुख शहर आहे, जे गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले आहे. उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यान येथील हवामान उष्ण व कोरड्या स्वरूपाचे असते आणि या काळात येथील तापमान साधारणपणे 22 डिग्री सेल्सिअस ते 38 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते. नाशिकच्या डोंगराळ भागात हवामान थोडे सौम्य असते. विशेषतः सकाळी आणि रात्री थंडगार वाऱ्यामुळे हवामान सुखद वाटते. उन्हाळ्यात येथील द्राक्षांच्या मळ्यांना भेट देणे हा एक अनोखा अनुभव ठरू शकतो. या काळात शहरातील प्रमुख आकर्षणे जसे की पंचवटी, सुला वाईन यार्ड, त्र्यंबकेश्वर मंदिर आणि रामकुंड येथे पर्यटकांची मोठी गर्दी असते. नंबर 5, मालवण. मित्रांनो, मालवण हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे, जे महाराष्ट्रातील प्रमुख उन्हाळी पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. उन्हाळ्यात मार्च ते जून दरम्यान मालवणचे तापमान साधारणतः 25 डिग्री सेल्सिअस ते 35 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते. मालवण येथील समुद्रकिनारे, ऐतिहासिक किल्ले आणि निसर्गरम्य ठिकाणे ही येथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करत असतात. उन्हाळ्यातील हवामानात समुद्रात पोहणे, वाळूवर चालणे आणि सूर्यास्ताचे दृश्य पाहणे यासारख्या क्रियाकलापांचा आनंद आपण या ठिकाणी घेऊ शकतो. मालवण या ठिकाणी Malvan beach, Tarkarli beach, Nivati beach, Sindhudurg किल्ला, Chivla beach, Tondavali beach, rock garden अशी अनेक प्रसिद्ध पर्यटन स्थळे आहेत. नंबर 4, पुणे. महाराष्ट्रात उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पुणे हे शहर अतिशय उत्तम समजले जाते. उन्हाळ्यात पुण्यातील वातावरण हे उष्ण व कोरड्या स्वरूपाचे असते. या काळात तापमान साधारणतः 20 डिग्री सेल्सिअस ते 38 डिग्री सेल्सिअस दरम्यान असते. पुण्याच्या डोंगराळ भागात हवामान थोडे सौम्य प्रकारचे असते. विशेषतः सकाळी आणि रात्री थंडगार वाऱ्यामुळे येथील हवामान अतिशय सुखद वाटते. उन्हाळ्यात या ठिकाणी अनेक प्रमुख आकर्षणे आहेत, जसे की शनिवार वाडा, आगाखान पॅलेस, सिंहगड किल्ला, राजीव गांधी झू अशी अनेक सुंदर ठिकाणे आहेत जिथे पर्यटकांची गर्दी असते. जर तुम्हाला इतिहास, संस्कृती आणि आधुनिकतेचे मिश्रण असलेल्या शहराला भेट द्यायची असेल तर पुणे शहराला नक्की भेट द्या. नंबर 3, माथेरान. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून माथेरानकडे पाहिले जाते, जे उन्हाळ्यात भेट देण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. माथेरान हे उन्हाळ्यातील सुट्टी घालवण्यासाठी एक आदर्श ठिकाण आहे. येथील प्रमुख आकर्षणे जसे की panorama point, Louise point, Alexander point आणि चार्लोट लेक येथे पर्यटकांची नेहमी गर्दी असते. उन्हाळ्यातील हवामान, डोंगराळ प्रदेशात फिरणे, घोड्यावरून प्रवास करणे व निसर्गरम्य ठिकाणी पिकनिकचा आनंद घेणे अशा क्रिया आपण या ठिकाणी करू शकतो. मुंबई आणि पुण्यातील पर्यटकांसाठी सर्वात जवळचे ठिकाण म्हणून माथेरानला पसंती आहे. या ठिकाणी आपल्याला निसर्गसंपन्न वातावरणाबरोबर ट्रॅकिंगचाही आनंद घेता येतो. नंबर 2, लोणावळा खंडाळा. लोणावळा आणि खंडाळा ही महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळे आहेत, जी पुण्यापासून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर आहेत. उन्हाळ्याच्या हंगामात येथील हवामान बऱ्यापैकी उष्ण व कोरड्या स्वरूपाचे असते. मात्र उन्हाळ्यात पर्यटकांची गर्दी इथे कमी असली तरी सकाळी आणि सायंकाळी थंड हवेत फिरण्यासाठी अनेक जण या ठिकाणी येत असतात.
लोणावळा खंडाळाजवळ भेट देण्यासाठी Bhushi dam, tiger point, lions point, Raigad किल्ला, कार्ला लेणी अशी अनेक सुंदर ठिकाणे आहेत, ज्यांना आपण सकाळी आणि संध्याकाळी भेट देऊन उष्णतेपासून बचाव करू शकतो. नंबर 1, महाबळेश्वर. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक म्हणून महाबळेश्वर या ठिकाणाकडे पाहिले जाते, जे एक प्रमुख हनीमून डेस्टिनेशन म्हणून प्रसिद्ध आहे. उन्हाळ्याच्या हंगामात येथील हवामान सौम्य व आनंददायी असते, जे इतर भागाच्या तुलनेत खूपच थंड असते. त्यामुळे हा काळ सहलीसाठी आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी अतिशय उत्तम समजला जातो. तसेच उन्हाळ्यात महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरीचा मोसम देखील असतो, त्यामुळे पर्यटकांना स्ट्रॉबेरी पिकिंगचाही अनुभव घेता येतो. त्याचबरोबर महाबळेश्वर येथील Pratapgad, Venna lake, Lingmala point, Elphinstone point आणि मॅपल रोज गार्डन या ठिकाणावरून आपण निसर्गाचे मनमोहक दृश्य पाहू शकतो. मित्रांनो, उन्हाळ्यात प्रवासासाठी हलके कपडे, सनस्क्रीन आणि टोपी घेऊन जाणे आवश्यक आहे. तसेच हिल स्टेशन व वन्यजीव अभयारण्यासाठी आधीच बुकिंग करणे योग्य ठरते. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी सुट्टीत फिरण्यासारखी महाराष्ट्रातील 10 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही या उन्हाळ्यात महाराष्ट्रातील कोणत्या पर्यटन स्थळाला भेट देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.